हो.
तालुका जिल्हा बीडच येते ना?
तालुका माजलगाव आहे सर.
हा बोला ना. काल पडले का शितोडे वगैरे तुमच्या भागामध्ये?
हो हो, रात्री पडले होते ना.
हम्म हम्म हम्म. किती झालता?
थोडासा झालता, म्हणजे पेंडवाल त्याला पण कमी होता थोडासा, सडा येऊन गेला.
हम्म. हा, तितकंच नुकसान नाही झालं पण एवढं बरं झालं.
नाही नाही, नुकसान नाही, काही नाही.
हम्म हम्म. काय म्हणता बोला आता.
आता येणारा अंदाज कसा आहे म्हणजे 4-5 दिवसाचा?
आता हे जे ढगाळ वातावरण आहे तुमच्या भागात अजून नसेल बनलं.
हा, नाही नाही, सध्या नाही.
पण संध्याकाळच्या 8, 7:15ला बनणार आहे.
असं आहे का?
पावसाचा काय धोका नाही आहे. थोडीफार किंचित 4-2 शितोडे तुटू शकतात समजा, कारण की काल पडलेल्या पावसाची गरमी वगैरे होणं.
हां हां हां.
हम्म? आणि उद्यापासून वातावरण पूर्णपणे क्लिअर होत चाललंय तुमच्या भागातलं.
असं आहे का? नंतर मग काय अंदाज नाही ना आता नंतर, म्हणजे आज तारीख 16 आहे, 20च्या आसपास, 20-22.
म्हणजे नाही, अंदाज नंतर काही नाही. फक्त 21-22ला पुन्हा एक लो प्रेशर आहे. काय माहिती आहे का, हे टेम्परेचर जे असतं त्याच्यामुळे जास्त तापमानामुळे ढग ऑटोमॅटिक.
हां हां.
आता एक बघा, कुठेच चक्रीवादळाचा अंदाज नाही, कुठे लो प्रेशर झालं नाही, पण एक स्थानिक वातावरण तयार होऊन ढग तयार होतात. आता उद्या सुद्धा मी म्हणतो तुम्हाला क्लिअर होईल, पण तेही सुद्धा संध्याकाळच्या 2:30-3 वाजता किंवा संध्याकाळच्या 4-5 वाजता या टायमाला सुद्धा आभाळ येऊ शकतो थोडंफार का होईना. अशी कंडिशन घडणार आहे उद्या सुद्धा, पण पावसाची शक्यता नाही आहे, काही घाबरायचं कारण नाही.
बरोबर, म्हणजे आता शेतकऱ्याची ज्वारी किंवा हरभरा हे काढाय चालू आहे त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी फक्त एवढंच सांगणं आहे की हरभरे काय असतील, जे पिकं असतील त्या 5-6 दिवसामध्ये निवांत काढा, खळेदळे करा, काही घाबरायचं कारण नाही.
हां हां.
आणि विशेष म्हणजे 27-28च्या पुढे एकदा लो प्रेशरच्या हिशोबाने वातावरण बिघडायचे संकेत आहेत आणि ते सुद्धा दिशा बदलणार आहे त्याचा.
हां हां.
पण संकेत का देतोय, कारण की आज आणि उद्या हे जे प्रेशर बनलेलं आहे महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणाचं, ते पूर्ण होईपर्यंत त्या वाऱ्याची दिशा हे प्रेशर कन्वर्ट करत असतं.
हो ना हो ना.
जर यांनी कन्वर्ट नाही केली आज आणि उद्या, तर तिची दिशा मग फिक्स महाराष्ट्राकडेच राहील. मग त्यामुळे आपण तिची वातावरणाची निर्मिती होणार आहे, जे येणार आहे त्याची संकेत आपण 18 तारखेला डिक्लेअर करून टाकू.
18 तारखेला का?
म्हणजे 29-30ला येईल, 10-12 दिवसा अगोदर जर अंदाज मिळाला तर तुमचे 10-12 दिवसात बरेचसे काम होतात.
हो ना हो ना हो ना, त्याच्यामुळे म्हणजे
हा, पण 26-27 पर्यंत धोका नसलेलं वातावरण तुमच्या भागात नाहीये, असलेलं वातावरण नाहीये.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. तेच ना, सध्या ज्वारी आणि हरभरा चालू असल्यामुळे जरा शेतकरी चिंतेतच आहेत, त्याच्यामुळे म्हणलं कॉल करून बघावं.
तेच सर, मी काय म्हटलं होतं मागच्या वेळेस सुद्धा शेतकऱ्यांना लाईव्हच्या मार्फत की विदर्भ मराठवाड्यामध्ये जो पलीकडा भाग असेल विदर्भाचा, आपला पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण होऊ शकतं.
हां हां.
त्या पावसाची ज्या सरी असतील याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की ह्युमिडिटी जो नावाचा प्रकार असतो, जसं माणसाचं आरोग्य सुधारण्यासाठी इम्युनिटी असते, बरोबर, तसं पावसाचं आरोग्य सुधारण्यासाठी ह्युमिडिटी असते.
हो ना हो ना.
म्हणजे आपण जी गरमी म्हणतो का अंगाची लाईलाई करणारी, ती गरमी एक्झॅक्ट ह्युमिडिटी असते.
हो ना हो ना.
तिची लेवल जर 65च्या वर गेली तर सापाच्या सुद्धा अंगाची लाईलाई करतं.
हां.
तर ते आपण म्हणतो ना, गरमी झाली आता साप निघू शकतात वगैरे गोष्टी, तर ती ह्युमिडिटी असते.
हो ना हो ना.
त्यांनी काय होतं, जे ढग बनतात त्याची मायक्रॉन, ढगांची जाडी मायक्रॉन मध्ये मोजतात ती बाष्पकणांची.
हां.
तरी जाडी बनली, जेवढी जाडी बनेल 80 मायक्रॉन, 100 मायक्रॉन, तर ते तसा पद्धतीचा पाऊस मुसळधार बरसतो. पण काल जे बनलं ते 40, 25, 35, 45 मायक्रॉन बनते, हे आपण 2 दिवसाच्या अगोदरच्या लाईव्ह मध्ये पण सांगितले. तर अशीच जाडी आज देखील बनू शकते संध्याकाळच्या वेळेला, तुटक मुटक 2-4 थेंब पडतील, पण काही घाबरायचं काम नाही. उद्या देखील तीच कंडिशन आहे, त्यावेळेस घाबरायचं कारण नाही. आणि या दोन 4 7-8 दिवस वातावरण क्लिअर आहे, पण ढग वगैरे चमकत राहतील, कारण की टेम्परेचर खूप आहे, पण पावसाची शक्यता नाही.
ठीक.
मात्र 27-28 नंतर जे बनणार आहे त्याचा आपण 18 तारखेला तुम्हाला देऊन टाकू.
हां. ठीक आहे, चालेल. मग कॉल करेल मी 18 तारखेला.
चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. हो, ठीक ठीक, धन्यवाद.
ओके, thank you माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हो.